मला ना असं झालं, मला रडायला येत होतं. मी स्वप्नीलकडे बघतीये आणि स्वप्नील, बेबी याच्या पुढे काय आहे? तो म्हणाला, ऐक ना, असं बेबी नको म्हणूस मला. धडधड होतं, पोटात गोळा येतो, ते सगळं खूप वारं लागायला लागतं. <laughs> आम्ही हे 13 वर्षाचं असताना केलंय आणि आम्ही हे 9 वर्षाचं असताना केलंय वगैरे वगैरे ना. त्या दिवशी पहिल्यांदा जी बडबड करणारी अमृता ना, ती अशी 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 बिचारी विझली होती. मी स्क्रिप्टपासून सुरुवात करते. तर ताईने ते जसं लिहिलंय, आता काय होतं की जनरली आपण तालीम करत असताना त्याच्यात एखादं वाक्य किंवा एखादं असं काहीतरी ॲड करतो जे त्या तिच्या लिखाणाच्या रिदममध्ये येत नाही. मग मला ना हळूहळू कळायला लागलं की का ती म्हणते की जसं लिहिलंय तसंच वाच आणि तसंच पाठ कर, कारण त्या त्या गोष्टीला ना एक रिदम असतं. बरं, कॉमेडी नाटक मुळातच मी पहिल्यांदा करते, कॉमेडी हे अटेम्प्टच पहिल्यांदा करते. सो त्याच्यामुळे माझं असं मी ना ते समजून घेतलं की ती काय म्हणते आणि ती का म्हणते. प्लस अर्थातच एका लेखिकेने एक वर्ष ज्या गोष्टीला दिलंय आणि आता आपल्या ते हातात आलंय आणि आता आपल्याला त्याचं ह्युमनायझेशन करायचं आहे, तर ते सगळ्यात आधी मी समजून घेतलं. सो जे जसं होतं तसं मी पाठ करायचा प्रयत्न केला आणि त्याच्या त्याच्या त्या रिदममध्ये पाठ करायचा प्रयत्न केला. सो हा झाला स्क्रिप्टचा भाग. दुसरी गोष्ट म्हणजे मला आठवतं की जेव्हा पहिल्यांदा आम्ही GR करायला गेलो होतो, तर आजपर्यंत ना मी 10,000, 15,000, 20,000 लोकांसमोर परफॉर्म केलंय आणि मला वन्स मोर केलंय, 7 मिनिटाचं गाणं मी 14 मिनिटं परफॉर्म केलंय, हे सगळं झालंय. दीड दीड तास मी परफॉर्म केलंय, नाचली, मला कधीच टेन्शन आलं नाही. पण त्यावेळेस पहिल्यांदा मी यशवंतरावला गेलो होतो आणि मी स्टेजवर उभी राहून ते माईक चेकिंग वगैरे सगळं चालू होतं आणि ना पहिली रांग मला इकडे दिसली, तर मी निपुणला म्हणलं, ऐक ना, ऑडियन्स खूप जवळ आहे असं वाटत नाहीये का तुला? तो म्हणाला, एवढंच असतं. मी म्हटलं, एवढी सगळी लोकं दिसणार आणि ते माझा आवाज ऐकतील, मला कसं वाटतंय तुला माहित? आणि ना त्या दिवशी पहिल्यांदा जी बडबड करणारी अमृता ना, ती अशी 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 बिचारी विझली होती. आणि ना मी वेगवेगळ्या खुर्च्यांमध्ये जाऊन बसून बघितलं की इकडून मी कशी दिसीन, मी इकडून कशी दिसीन, मी माझा आवाज जेव्हा ऐकू येईल तेव्हा कसा होईल. कारण that was a very very special day. दुसरा दिवस मला आठवतोय, कॉस्ट्युम्स, अंधारात जाऊन ते कॉस्ट्युम्स घालणं, असं सगळं मला ना असं झालं, मला रडायला येत होतं. मी म्हटलं मला नाही करायचंय. सगळी तालीम वगैरे सगळी झाली होती, GR करत होतो. मी म्हटलं ऐक ना, मला नाही करायचं, मला नाही येणार, मी खूप कन्फ्यूज आहे, मला कसे पटकन आपण कपडे बदलणार आणि कसं आपण अंधारात येणार वगैरे वगैरे. आणि असं खूपदा व्हायचं की त्याचं मी खूप दडपण घ्यायचे. आणि ना मी GRला एकदा ब्लँक झाले होते, तेव्हा ना मला निपुणची गरज इतकी कधीच भासली नव्हती. त्या 1.5 महिन्यात मला असं वाटलं की ते नाही का असं लहान मुलगी हरवलेली असताना तिच्या वडिलांना शोधते, तसं माझं निपुण निपुण आणि निपुण कुठेतरी बसलेला असायचा. आणि ना मला फक्त निपुणचंच, मग त्याची स्वप्न पडायला लागली होती एका पॉइंटला मला.
मला असं वाटायचं की मला निपुणचं का स्वप्न पडतंय वगैरे वगैरे, असं खूप झालंय माहितीये. So all these first things have happened with me. आता जेव्हा निपुण मला पहिल्यांदा भेटला होता तेव्हा तो मला म्हणाला होता की तुझ्याबरोबर मला बॅक टू स्कूलचा एक्सपिरियन्स येणार आहे. So <laughs> I don't know त्याला आलाय की नाही, पण मला पहिल्या a lot of first have happened with me. म्हणजे एकदा असं झालं की मी विसरली आहे काहीतरी GRला आणि मी स्वप्नीलकडे बघतेय आणि स्वप्नील बेबी याच्या पुढे काय आहे? तो म्हणाला ऐक ना, असं बेबी नको म्हणूस मला, प्रयोगात म्हणू नकोस. आणि ते सगळं झालं माझ्याबरोबर. म्हणजे आता एंट्री, मग परेश सरांची ती पहिली अनाऊन्समेंट होते आणि धडधड होतं, पोटात गोळा येतो, ते सगळं खूप वारं लागायला लागतं, अंग असं गार होतं, हे सगळं झालं माझ्याबरोबर पहिल्या प्रयोगाला. आणि मला फक्त निपुणचं ते एक आठवतं की एकदा स्टेजवर गेलीस की थांबायचं नाही, आणि मी ते केलं आणि ते गेले 6 प्रयोग मी ते वापरते की ते थांबायचं नाही, कुठेही काही झालं तरी थांबायचं नाही. And that is what I am using. I know अनेक लोकांना हे सगळं असं फार <laughs> आम्ही हे 13 वर्षाचं असताना केलंय आणि आम्ही हे 9 वर्षाचं असताना केलंय वगैरे वगैरे, असं हे सगळं होईल जे लोक हा इंटरव्ह्यू बघतील. पण सगळ्यांसाठी ती जी फिलिंग असते ना, मला असं वाटतं त्या फिलिंगसाठी मला असं वाटतं की मी हे नाटक का करतेय ना, त्या फिलिंगसाठी, ती फिलिंग, तो इनोसन्स जो आहे ना, हा तुम्हाला पहिल्यांदा केल्यावरच जाणवू शकतो. मग तुम्ही कितीही मोठे कलाकार असा, तुमचं काहीही वय असेल, I think stage तुम्हाला ते देतं, ती पहिली फिलिंग आणि ते पहिलं इमोशन जे आहे ना, ते मला आत्ता फील होतं. आणि it is just fantastic. आणि त्या फिलिंगसाठी म्हणजे आत्तापर्यंत मला असं वाटत होतं की ठीक आहे, एवढी सगळी चांगली लोकं आहेत, फिल्ममधली लोकं आहेत, मला सांभाळून घेतील वगैरे, म्हणून मी नाटक करते, स्वतःमधलं काहीतरी इंटलेक्च्युअल काहीतरी डिस्कवर करायला आणि
हे तू आम्हाला बोलली नाहीस.
हां, ते मी माझं एक तत्व होतं तेव्हा की एक माझ्यातली अभिनेत्री शोधायला. पण मला असं वाटतं की नाटक हे तुम्हाला अत्यंत ह्युमनाईज करतं, अत्यंत खूप इमोशन्सनी भरून जाता तुम्ही आणि खूप इनोसन्स तुमच्यातला तुम्हाला परत सापडतो. म्हणून I think नाटक करावं आणि ते मला जाणवतंय, ते मला फील होतंय. So I think that is really special.
नाही, कोण काय विचार करेल त्यापेक्षा एक कलाकार प्रांजळपणे कबुली देतो की मला जे जे वाटलं ते मी जे जे मी अनुभवलं आणि ते प्रांजळपणे तू सांगितलंस, हे खूप महत्त्वाचं आणि हे खूप मोठं आहे. असं अनेक कलाकार करत नाहीत. मजा आली, छान झालं एवढंच सांगून पुढे जातात.